साधारण 17/5/2024 रोजी आमच्याकडे एक तक्रार आलेली होती, जे नागपूर रोडवरती केसर लँड गेटवे जो प्रोजेक्ट चालू आहे त्याचे ओनर आहेत सचिन गोपाळ गुप्ता. त्यांची मोठी लँड आहे तिथे आणि डेव्हलपमेंट चालू आहे. सदर ठिकाणी एक सय्यद रिजवान हैदर रिजवी वल्द सय्यद अस्वर अली रिजवी शेख हबीब आणि एक नवीन आवाज चॅनल यूट्यूब चॅनलचे वीर सिंग म्हणून हे वारंवार सदर ठिकाणी येऊन सदर ठिकाणी जी जागा एक्वायर केलेली आहे त्याच्या बाजूला जो रोड चालू आहे तो जलसंपदा विभागाच्या ती पांदण लाईन आहे, त्या पांदण लाईनवरती म्हणजे ती पांदण लाईन जी आहे तो रोड जो आहे तो शासनाच्या जागेवरती अतिक्रमण करून केलेला आहे आणि सदर ठिकाणी करू नका म्हणून संबंधित विभागाला पत्रव्यवहार करणे तसेच संबंधित तिथे जे कोण काम करणारे आहेत त्यांचे मॅनेजरवर त्यांना शिवीगाळ करणे असे प्रकार त्यांनी केले होते. त्या संदर्भात आमच्याकडे 17/5/2024 रोजी एक अदखलपात्र गुन्हा रजिस्टर आहे शिवीगाळ केल्यासंदर्भात. त्यानंतर वारंवार सदर ठिकाणी हे तीनही आरोपी वेगवेगळे एकटे कधी आणि कोणाच्या संबंध बरोबर जाऊन सदर ठिकाणी तिथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना तसेच मॅनेजर यांना शिवीगाळ करत होते. त्यांनी त्या ठिकाणी व्हिडिओ देखील बनवला होता आणि सदरचा व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल केला होता आणि तेच व्हिडिओ संबंधित जे कंपनीचे ओनर आहेत सचिन गुप्ता म्हणून त्यांना तसेच त्यांचे मॅनेजर यांना देखील ते वारंवार पाठवत होते. आणि हे जर तुम्हाला जर याच्यातून जर बाहेर पडायचं असेल किंवा हे जर सोशल मीडिया व्हायरल व्हायचं नसेल तर आम्हाला तुम्ही आमच्याशी ॲडजस्टमेंट करा आणि आपण मिटिंग घेऊ. आणि त्यांनी अशी मिटिंग घेऊन त्यांच्याकडे खंडणीची मागणी केली होती. या संदर्भातली तक्रार ही वरिष्ठ माननीय पोलीस आयुक्त तसेच आमचे झोन 5 सर माननीय DCP zone 5 sir यांच्याकडे लेखी स्वरूपात प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने त्यांच्या आदेशाने गोपनीयरित्या त्यांच्याच स्क्वॉडने गोपनीयता बाळगून सदर याच्यात एक ट्रॅप आयोजित केला होता. सदर ट्रॅप पडताळणी ही साधारण 2 तारखेला झालेली होती आणि त्यानंतर काल दिनांक 6 तारखेला हा पुन्हा त्यांनी जे 10 लाख रुपये रक्कम मागितली होती, तडजोडी अंती 5 लाख रुपये देण्याचं त्यांचं फिक्स झाल्यानंतर काल 5 लाख रुपये घेऊन यांचे जे हे जमीन घेऊन देणारे जे म्हणजे सचिन गुप्ता जे ओनर आहेत त्यांना जमीन घेऊन देणारे जे मध्यस्थी आहेत त्यांचे रशीद अहमद, नजीर अहमद यांच्याकडे वारंवार मागणी केली होती. तर ते स्वतः 5 लाख रुपये घेऊन सदर ठिकाणी गेले होते आणि ताज हॉटेलजवळ कळमना रोड नवीन कामठीच्या हद्दीमध्ये त्यांनी 5 लाख रुपये स्वीकारलेले आहेत आणि स्वीकारल्यानंतर त्यांनी इशारा केल्यानंतर सदर स्क्वॉड जो नेमलेला होता त्या स्क्वॉडने सर्वांना ताब्यात घेऊन आमची सदरची हद्द ही कामठी पोलीस स्टेशन हद्दीत असल्याने कामठी पोलीस स्टेशन येथे त्यांनी गुन्हा रजिस्टर केलेला आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय Joint CP madam, Additional CP North Region sir, police उपायुक्त झोन 5 सर, सहाय्यक पोलीस आयुक्त कामठी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी आमचे जे बावनकर आहेत, हटेवार आहेत, वासनिक आहेत, गुलाब भोरे आहेत, तसेच पारडी पोलीस स्टेशनचे असे बाहेरचे सगळ्या स्क्वॉडनी सदरची कारवाई केलेली आहे. आणि सदर कारवाईमध्ये आम्ही त्यांच्याकडून 5 लाख रुपये जी मागणी होती तेवढी रक्कम आम्ही जप्त केलेली आहे. तसेच आजूबाजूच्या नागरिकांना आमचं आवाहन आहे की सदर हे जे यूट्यूब चॅनल आहेत किंवा या ज्या व्यक्ती आहेत यांनी जर आणखी कोणाला अशा प्रकारची काही मागणी केली असेल किंवा आणि कोणत्या ना कोणत्या आमिषाला काही लोक बळी पडलेले असतील तर कृपा करून आमची विनंती राहील त्यांना की अशा काही तक्रारी जर यांच्या विरोधात काही असतील तर अवश्य माझ्याकडे आणून द्याव्यात किंवा संबंधित पोलीस स्टेशनला द्याव्यात किंवा आमचे पोलीस आयुक्त सर यांच्याकडे द्याव्यात, असं मी सर्वांना आवाहन करतो.